नमस्कार, मी विजय वैष्णवी. तर आज आहे World Leprosy Day म्हणजेच जागतिक कुष्ठरोग दिन. फ्रेंचचे राऊल फेलेरो यांनी महात्मा गांधीजींना श्रद्धांजली देण्याकरिता हा दिवस कुष्ठरोग दिन म्हणून निवडला होता. महात्मा गांधीजींनी कुष्ठरोग बाधित व्यक्तींसाठी भरपूर कामं केले. आता तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेलच की कुष्ठरोग म्हणजे काय, कुष्ठरोग पसरतो का? कुष्ठरोगाला घेऊन संपूर्ण जगभरात भीती, गैरसमज निर्माण झालेली आहे. तर ती गैरसमज आणि ती भीती काय आहे, ह्याच प्रश्नांचे उत्तरे मिळवण्याकरिता मी amaravati च्या तपोवन येथे आलेली आहे. ही संस्था पद्मश्री डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी स्थापन केलेली आहे. चला तर आपल्या प्रश्नांची उत्तरे आपण मिळवून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव नंदादीप जगदीश यादव. इथे ओ बी टी मी सांभाळतो, फिजिओ विभाग सांभाळतो आणि लॅब सांभाळतो. कुष्ठरोग हा जसा इतर आजार या- याचा जंतू असतो तसाच हा कुष्ठरोगाचा एक जं-, जंतू असतो, ज्याचं नाव आहे मायकोबॅक्टेरियम लेप्रे. मराठीमध्ये आपण त्याला कुष्ठजंतू म्हणूया. हा जंतू शरीरात गेल्यानंतर ते ताबडतोब त्याची लक्षणं दिसत नाही. हा जंतू शरीरात गेल्यानंतर तीन ते पाच वर्षानंतर चट्ट्याच्या स्वरूपात किंवा गाठींच्या स्वरूपात किंवा मज्जातंतूंच्या आघातामुळे ज्या संवेदना नष्ट होतात, हळूहळू कमजोरी, हातापायांना बधिरता जाणवायला सुरुवात होते, त्या लक्षणावरून मग त्याची जाणीव होते की काहीतरी मला झालं. कुष्ठरोगाचा चट्टा कुठल्याही शरीराच्या अवयवावर येऊ शकतो, कुठल्याही भागावर येऊ शकतो. असंच नाही की त्याचे ठराविक ठिकाण आहेत.
कुष्ठरोग हा संसर्गजन्य रोग नाही, हा जेनेटिकली होत नाही. या रोगाचा उपचार शासकीय रुग्णालयात मोफत आणि लगेच होतो. ज्या व्यक्तींना कुष्ठरोग असतो अशा व्यक्तींना काही गैरसमज असल्यामुळे समाजातून दुरावले जातात. अशा व्यक्तींना तपोवन सारख्या संस्थांमध्ये मोफत उपचार आणि हा रोग बरा झाल्यास त्यांना येथे स्वावलंबी होण्यास सुद्धा शिकवले जाते आणि त्यांना ज्या कामात रुची आहे ते काम त्यांना शिकवले जाते. तुम्ही सुद्धा तपोवन येथे भेट द्या आणि U C N न्यूजला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.